तर आता आम्ही आलेलो आहे ललिता महल मैसूरमधलं, जिथे साऊथ इंडियन मूवीची ना शूटिंग होते नेहमी.
थोड़ा बड़ा अच्छा लगता तुमका. देखो कोई होना देखो.
तर आता आम्ही आलेलो आहे कोणता हिल, चामुंडी, चामुंडी ना, चामुंडी चामुंडी हिल्स, म्हणजे जसं आपल्या सापुताऱ्याला कसं हिल स्टेशन कसं आहे, तर बघू. देवीचं मंदिर आहे का? पण इकडे खाली पण आहे ना काही. चामुंडी हिल इतकी दुकान आहे, इतकी शॉप आहे. तर असं नारळ बघू शकता इथे साऊथ इंडियाला आलं तर नारळ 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 दिसेल तुम्हाला. इतकं सुंदर आहे ना. तर दर्शनाला खूपच गर्दी, त्याच्यामुळे मग आम्ही बाहेरनच बघतोय. खूपच छान दिसतंय, कारण खूप उशीर होऊन जाईल, कारण बाकीचे पण प्लेसेस बघायचे आहे. तर इतकी गर्दी आणि इतकं सुंदर मंदिर आहे, खरंच यायला पाहिजे. आणि हिल स्टेशन आहे ना, तर थंडी आहे खूप. एटी. आता आम्ही आलेलो आहे ललिता महल मैसूरमधलं, जिथे साऊथ इंडियन मूवीची ना शूटिंग होते नेहमी. तर तुम्हाला बाहेर दाखवते, कारण शूटिंग चालू आहे तिथे, म्हणून दोन दिवस बंद आहे.
केम्ब्रिज साखर.
हा केम्ब्रिज, तर बघू शकता असं मग आहे.
हा.
तर बघू शकता हे महल आहे, तिथे रजनीकांत ची जास्त शूटिंग होते,
विहान, तुझी स्कूल अशीच आहे ना? हा, नको इकडे विहान, इकडे तुझी फिक्स आहे.
बघू शकता. तर तेच शूटिंग चालू असल्यामुळे बंद आहे. आता फक्त फोटो बाहेर बघू देता,
अरे इथून बघायला गेलो होतो आपण. हे बघ, इथून चांगलं दिसतं बघ.
गाड्या वळून जातात बघू शकता तिथे जाऊन. तर दोन दिवस बंद आहे, त्याच्यामुळे मध्ये जाता येणार नाही. तर चला आता दुसरीकडे जा. Mysore चांगलं आहे पण ना याच्यापेक्षा, बँगलोरपेक्षा अजून.
अरे विहान, झालं
आता मैसूरला आलोय आपण, मैसूरला
काय मैसूरला फक्त याच्यासाठी लोक पार दिल्लीवरून येतात आणि तू तू काय सांगशील मग?
लांबून येतात, थंडीमध्येच येतात सगळे.
कॅमेऱ्यात काढायचे हे असं आहे, असं बघण्यासारखी गोष्ट आहे, आपण मस्त उभं. बोलायला लागली का? हा?
कुठे गेला तो?
मागे
आता दाखवा का? आता इथे जातो. म्हणजे गेले
ते पुढे पुढे गेटच्या पुढे
चामुंडेश्वरी
तर म्हैसूरला घुसताच इथे मध्ये शिरताच आपल्याला स्टोनच्या वस्तू भेटतात. तर आपण बघू आता काय काय प्राइस आहे. इथले फेमस आहे खलबत्ते वगैरे. काय आहे बघ. काय करते तू? इथे असे आहेत हे इथे हे पाय हे धबधबा आणि असे हे वाटायचे. भारी आहे एकदम. तुळशी वृंदावन. हे बाय पाटा पाय इथला असा असतो छोटासाच.
इडलीचं पण आहे.
ते छोटे छोटे बा सगळे.
छोटेवाली इडली आणि हे बाकी बुद्ध आहे.
आता हे आहे समजा दाखव.
हे का?
हा, थांब दाखव. क्या प्राइस है?
हंड्रेड.
Six hundred.
चटनी बनाना का इलायची, अदरक सब कुटना. उलट कर.
और ये छोटे कौन सा?
कौन सा? इलायची, अदरक कुटना.
वन. और ये
वो फोर हंड्रेड.
Four hundred.
ले लो, कौन सा ना कम करता.
क्या है? और ये हमको ये छोटे वाले ये, हाँ.
ये सेवन हंड्रेड, ये सिक्स हंड्रेड.
सेवन.
ये चटनी बनाना था, देखो ऐसा ऐसा कुटने का आराम से कर सकते हो.
हाँ, ऐसे छोटे नहीं है क्या इतने इतने साइज नहीं, ऐसे आकार में.
ऐसे छोटे में ये ये हाँ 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 देखो
क्या
ये थोड़ा बड़ा अच्छा रहता तुमका. देखो आपको वही होना, देखो ये होना ही है. ये अंदर अच्छा डीप आता.
ये कितना बोला आपने?
Six
six fifty.
Six hundred ले लो. सस्ता है तो बोलो मैं.
कुठे गेले डॅडी? दिखा के आगे क्या?
हाँ दिखाओ आराम से
थांबा. आपल्याला असं नाही गोल
किस काम करें चटनी चटनी बनाना का
ये आपको ये आप
आपल्याकडे
वो वाला इलायची अदर कुटने भी होते हैं, चटनी बनाना होते हैं।
आणि ये ये है
कौन सा लेना? ये वाला सेम।
ये ना छोटा
तो बड़ा हैंडल होती है, ले वजन आता है हैंडल हैंडल
ये हँडल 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 बघ, हँडल.
ये
त्याला जे दोन चार प्रकारचे हँडल आहे.
हम्म ये
एक एक आदमी लाइट वेट पूछते ना, इसका छोटा हैंडल था।
मस्त हम्म. बघ, हे हँडल बरोबर आहे का?
हा, बरोबर आहे. बरोबर आहे. आहे असाच या पद्धतीचा.
अरे
तर मस्त मला घ्यायचा होता, कधीच इच्छा होती, म्हटलं इकडे येऊनच गेली ना कर्नाटकमध्ये येऊन घेतलेला आहे फायनली.
वीडियो यूट्यूब.
हा, युट्यूब एक फोटो काढ बरं. एवढं आहे यांच्याकडे मस्त छान छान हे भांडे. ये किसके लिए काम आता है? खाना बनाने के लिए?
हाँ, खाना बनाने का सांबर
ये आपे सांबर.
ये कैसे है?
इसका वो इसका
उसका नहीं नहीं, ये के, अकेले नहीं देते क्या?
क्या है Two hundred.
कैसे रहते हैं?
नहीं ना, टू हंड्रेड नहीं, पचास.
हंड्रेड.
हा
हे काही उपयोगी पडेल आहे का तुझ्याकडे असं?
आप या ते दाखवले त्यांनी.
चलो चलो, रहने दो.
Okay ma'am, thank
हा, चलो, thank you.
thank you ma'am.
त्यांनी लगेच ओळखून घेतलं.
हा, इकडे पण थांबा, मला हे धरा तर मला बघू द्या.
हा, ते दे.
ते ठेवून द्या माझं, मी मी बघते फक्त काय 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 विचारते. ये क्या है? तवा है
हाँ,
और ये बरनी
वो दही रखने का
मार्बलच आहे.
दही रखने का. तर बघू शकता, दही कर्ड रखने के लिए.
मार्बलच मम्मी, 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 मार्बलच आहे.
हा? हे मार्बल आहे, हे मार्बल आहे ना ऐसा,
सो
आणि इथे तयार करतात, बघू शकता इथे फिनिशिंग.
पेंटिंग.
अच्छा, चला इथून मस्त एका फायनली मस्त छान मला जो जसा पाहिजे होता तसा अं, काय खलबत्ता, खलबत्ता नाही म्हणत का, चटणी वाटणचं भेटलेलं आहे. चल चला इकडून. तर मस्त घेतलेलं आहे. घरी गेल्यानंतर दाखवलं. शॉपिंगला सुरुवात झाली. इथे घरच्यांसाठी पण शॉपिंग केली थोडीशी, तर नंतर दाखवलंच तुम्हाला घरी गेल्यानंतर.
तू त्यांना का तोच आनंद आता.
हा, हे दुसरं साड्या बिड्या ते कुठेही भेटत, आपल्याकडे पण भेटत यांच्या साड्या, बरोबर ना?
हा.
काय आहे? चामुंडी हिल्स.
चामुंडा.
तर मस्त खलबत्त्यांची, खलबत्ती नाही ते म्हणत, चटणी, चटणीच आहे ना ते, असं चटणीच आहे. तर ते मला घ्यायचंच होतं आणि ऑनलाईन तर बापरे खूपच महाग भेटत असे. आणि मला म्हटलं इकडे गेली ना कधी साऊथला तेव्हाच घेईल मी, इकडे कुठे भेटत नाही घेणार. मी फायनली घेतलेली आहे मस्त छानपैकी आणि खूपच मस्त होते. आता ती त्या ठिकाणी दोनच ठिकाणी होते, आता बघू पुढे असेल, पुढे पण असेल भरपूर, पण मग घेऊन टाकले, मस्त मिळाली मला. तर आता चाललेलो आहे आम्ही चामुंडी हिल कडून चाललेलो आहे मैसूर मधल्या, हे दाखवते तुम्हाला. तर आता आम्ही आलेलो आहे कोणता हिल, चामुंडी, चामुंडी ना, चामुंडी हिल, चामुंडी हिल्स म्हणजे जसं आपल्या सापुताऱ्याला कसं हिल स्टेशन तसं आहे. तर बघू, देवीचं मंदिर आहे का? पण इकडे खाली पण आहे ना काहीतरी ते सापुताऱ्यासारखं. तर देवीचं मंदिर आहे, तर बघू आता. चला, देवीचं मंदिर आहे. चल चल कियारा,
इकडे असेल तर पाहू
वरती आहे का मंदिर?
कोण मला
लाकडाच्या वस्तू. तर आता आम्ही आलेलो आहे देवीच्या मंदिरात, चामुंडी हिल. बघू आता इथे शॉप आहे, बघू शकता सगळे दुकानं आहेत. चल हाताला धरे, लाकडी वस्तू आहे. हे बघ गाडी मधलं पा असं आहे, बघू शकता. आता एका साईडची दाखवते आणि त्या साईडची दाखवते.
दुर्बीण नाही आणली का?
हा चल ना तरी.
हे हो महाबळेश्वरला कसं आहे तसं आहे ना. हो पर्स किती भारी.
आता आहे ना तुझ्याकडे अजून भारी पर्स.
हा, थोडासा <laughs> बघताना
तर
हे बेल्ट आहे, ओ बेल्ट आहे इथे.
हा बोल.
येताना बघा.
हे हे घेऊ गाडीतला.
खूप आहे, भारी आहे. हा? कुठे जायचंय? इकडे का तिकडे पण जाता? तिकडे दुकान आहे वाटतं, शॉप आहे इथं. काय काय गाडीत ठेवायचं. ओ मस्त आहे ना, दाखव. याला घेऊ आपण विहानला. छान आहे, चांगली आहे ना. ऐकलं का? ओ बापरे, हे
ही प्लास मोकळा.
इविलाई काय? हा, आता आपण तिकडून आलो का मग बघू. हे बघ, चामुंडीला इतकी दुकान आहे, इतकी शॉप आहे. तर असं बघू शकता, लाकडी वस्तू, सगळ्या वस्तू विकायला. आता तुम्हाला थोडं थोडं दाखवते. हे दररोज ए कुठे गेला? ए बघ. बघू शकता इविल I, ह्या इविल I. ओ हे पा, ऐकलं का? ठेव ठेव. अ, आमचं किती भारी. ए हो, किती छान छान आहे वस्तू, मस्त आहे. ए फ्रीज मॅग्नेट आहे ना इथे? ओ फ्रीज मॅग्नेट भेटेल आपल्याला जास्त. सोविनियर. चल विहान.
किती भारी अंगठी होते, मला असं वाटतं घ्यायची वाटते.
हा. शकता अशी शॉप आहे. तर बघतो आम्ही थोडे थोडे हळूहळू.
ती अंगठी किती भारी होती.
इतके शॉप आहे ना बापरे, बघून बघून थकून जाणार ना, एवढे शॉप आहेत.
ನೋಡ್ತೀನಿ ನಾನು.
Fifty rupees ಇದೆ.
फिफ्टी
ಇದು ಹಂಡ್ರೆಡ್, ಸೆಟ್ ಹಂಡ್ರೆಡ್.
सेट हंड्रेड.
ಇದು ಹಂಡ್ರೆಡ್.
ಇದೆಷ್ಟಕ್ಕ?
सिंगल सिंगल हे पण ना आल्यावर का? चला ठीक आहे.
तुझे फोन घेऊन जाईल आणि मग ते रेकॉर्ड केलं बरं का सगळं. हॅलो आपलं.
मैसूर पाक पण विकायला साड्या. हा,
न्याय
ए वाव, स्वेटर किती छान आहे. स्वेटर का हे हे व्हाईट टी शर्ट.
जाऊ दे ते स्वेटर.
एवढे दुकान एकाच ठिकाणी, बापरे.
विहानला घेऊन देणार आहे. बघशील ना मग तू इकडे
हा, पण गर्दी किती. ओ पण इकडे ना, असं आपण घेऊया केरळचं.
हा हा सोवेनियर आहे हा मैसूर
आ हे काय मैसूर, हे घेऊ आपण आता जाताना घेऊ. हे हे डोसा, वाव, जाताना घेऊ आपण.
डोसा हे बघ.
हे घेऊ आपण एक एक सगळे.
हा
चला, मस्त आहे.
वरती वरती बघा.
गर्दी आहे ना, बापरे. तुम्हाला मंदिर दाखवते, इतकं सुंदर आहे. वाव यार, वा किती छान. ओ my God, छान दाखवते ना, बघू शकता. वाव, असं मंदिर आहे, किती छान आहे, बापरे. आता फोटो वगैरे काढतो, सुविनेर छान छान आहे, घेते मी. चला, आहे मंदिर मस्त छान आणि फोटो काढले मस्त. आता अजून एक दोन ठिकाणी इकडून फिरतो आणि मस्त पूर्ण शॉपिंग, इथेच शॉपिंग होऊन जाईल सगळी. मैसूरची शॉपिंग, सगळी मैसूरची शॉपिंग याच ठिकाणी होऊन जाईल. हे बघू शकता किती मस्त आहे मंदिर. मला खूप आवडतं इकडचे साऊथ इंडियाचे. हा.
इतकं सुंदर आहे ना, तर दर्शनाला खूपच गर्दी, त्याच्यामुळे मग आम्ही बाहेरनच बघतोय. खूपच छान दिसतंय, कारण खूप उशीर होऊन जाईल, कारण बाकीचे पण प्लेसेस बघायचे आहे. तर इतकी गर्दी आणि इतकं सुंदर मंदिर आहे, खरंच यायला पाहिजे. आणि हिल स्टेशन आहे ना, तर थंडी आहे खूप. आणि इथे भरपूर साऱ्या अशा वस्तू आहेत जशा आपल्याला सापुताऱ्याला असतात ना तशा वस्तू. इकडे इकडे. तर सापुताऱ्याला वस्तू त्याच्यापेक्षा जास्त आहे, इतकं सुंदर आहे. तर आता मी सोविनियर्स घेते, बघते आता कोणकोणते सोविनियर्स म्हैसूरचे. तर खरंच यायला पाहिजे, खूपच सुंदर ठिकाण आहे ते पण थंडीमध्ये. तर चला आता आपण बघू, सगळे शॉप बघू. नारळ बघू शकता इथे, साऊथ इंडियाला आलं तर नारळ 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 दिसेल तुम्हाला. काय प्राइस असते काय माहिती, इथे वीस तीस रुपये असेल. समोरून साईड बघू शकता अशी आहे. आणि त्यांच्या मंदिरांना ना इतके म्हणजे मूर्त्या वगैरे डिझाईन केलेली असते आणि अशी कळस असतात वरती, एक दोन तीन चार पाच सहा सात कळस आहे आणि इतकं सुंदर डिझाईन केलेलं आहे, बघू शकता एकदम. तर इतकं सुंदर आहे ना खरंच. खूप म्हणजे खूप दिवसात नाही मी आलीच नव्हती कधी. <laughs> वैभव तरी येऊन गेले Mysore, उटी त्यांनी सगळं बघितलेलं आहे, आईंनी पण बघितलेलं आहे, पण मी मीच नव्हतं बघितलं आणि मुलांना पण दाखवता आलं. त्यांना खूप खेळायला नसतं आवडतं. ही बीचची माती बघ, इतकं भारी वाटतंय ना, खरंच यायला पाहिजे फिरायला. म्हणून आपण जेव्हा डोळ्यांनी बघता, तुम्ही व्हिडिओ मध्ये बघताय, पण जेव्हा तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी बघणार ना तेव्हा तुम्हाला वाटेल की किती सुंदर आहे, इतकं भारी आहे ना खरंच. आता आम्ही ना इकडून गोल फिरतो, काय काय आहे बघतो आणि मग जेव्हा शॉपिंगच्या वेळेस तिथे जाऊ ना तेव्हा सोविनियर्स वगैरे बघेल मी, कारण मला खूपच आवडलेली तिथले सोविनियर्स. तर मी तीन चार घेणार आहे माझ्यासाठी मस्त. चला खाली. बापरे, लय मोठं पायऱ्या आहे. बघून झालेलं आहे आणि दर्शनासाठी खूपच गर्दी आहे. व्ही I P दर्शनासाठी डायरेक्ट पैसे देऊन जायचं, पण ना खूपच गर्दी खरंच. ज्याला वेळ असेल ना तेव्हा बघावं, पण आता वेळ नाहीये ना, कारण जायचं पण दुसरी पण प्लेसेस बघायचे, त्याच्यामुळे असं परत परत दाखवते तुम्हाला. खूपच भारी वाटलं.
हे आता हे सुरू- त्यांची सुरुवात झाली.
He is the Lord of wisdom, the patron of arts, the child who dances and protects all who seek knowledge. Two.
किती मस्त आहे, इथूनच पाय पडून घे.
चामुंडेश्वरी टेम्पल, चामुंडेश्वरी. हे बघ, भारी ना, मस्त आहे. तुम्हाला बघू दे,
बघून घे, बघ बघ.
बघायला भेटलं मुलींचा डान्स, जो पण ट्रॅडिशनल एकदम डान्स बघायला भेटला आम्हाला. काय आपल्याला मस्त ना भेटला हे या टाइमला आलो लगेच बघायला भेटलं. इथून हा व्ह्यू आहे या साईडने. तर मस्त बघून झालेलं आहे आमचं छानपैकी. आणि इथून दर्शन पण घेता येतं डायरेक्ट, देवीचं दिसतं, पण आता अंधार होता ना, तुम्हाला दिसलं नाही, नाही तर दर्शन डायरेक्ट इथून घेता येतं. इथे कार्यक्रम पण चालू आहे, मस्त ट्रॅडिशनल मुली डान्स करताय, ते पण कन्नडामध्ये, केरळ कन्नडामध्ये. तर असं वातावरण झालंय, वरती बघू शकता.
चला हे महिषासूर बघायला जाऊ.
तर आम्ही मस्त शॉपिंग करतो, सोविनियर घेतो आणि आता झालं बघून शकता
सायकल छापूर अशीच राहते सायकलच्या याच्यावर ब्रँडवर नाही का माचीसच्या.
अशी देवी. आ हा हा मातीच्या. चल विहान, सोविनियर घेते. नको काही नाही. आणि ते ना आपलं इथं ठेवायचं काही वस्तू असेल ना, पर्स बिर्स इथे ठेवून द्यायचे असं आहे. सोविनियर घेतो इथून. इथे आवडले तुम्हाला, इथेच बघू. हा इथे हा हे घेऊ आपण. कुठे गेला तो मंदिराचा? हे
Mysore Palace
पानाचं कुठे? पानाचं नाही नाही, पान होत ना इथे.
हे रे
एकदम छोटे छोटे गणपती एक घेतला आम्ही
किंवा
एकशे तीस. हा छान ब्रासचे गणपती होते आणि नटराज गणपती घेतलेला आहे. आता अजून बघतो आम्ही काही काही शॉपिंग. सोविनियर घ्यायचे मला, पण बघते तिथे जास्तच प्राइस सांगत होते.
हे बघ हे असे
बघू शकता गाडीमध्ये लावण्यासाठी.
हे बघ कसं किती भारी कडे.
हम्म कडे चला, ए बंद करतोय, चला. घ्यायचंय मला सोविनर घ्यायचे. सोविनर बघा बरं का, ते सोविनर बघा. या इकडून चला. असं असं बेल्ट घ्यायचंय का? तो बेल्ट घ्यायचाय.
ಅಗರಬತ್ತಿ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ಏಯ್ಟಿ ರುಪೀಸ್.
एटी.
Mysore ಕಾಯಿ ಸರ್ಕಾಯಿ ಬಂತ ಚನ್ನಪಟ್ಟಣ.
तर इथे मी दोन सोविनर घेतलेले आहे. एक अ, म्है- म्हैसूरचं घेतलेलं आहे, सगळं म्हणजे त्याच्यामध्ये आहे, आणि एक असं पानामध्ये जेवण आहे ते घेतलेलं आहे. आता बघेल अजून वेगवेगळे.
हे सांग ना आता दीपा, कट कर आणि सांग आता.
तर आता आमचं इथलं दर्शन झालंय चामुंडी देवीचं, हिल स्टे म्हणजे आता बघितलं ते, आणि इथलं खरेदी पण झाली थोडीफार. आणि आता चाललोय आम्ही Mysore Palace, जे अं, म्हैसूरमध्ये एकदम प्रसिद्ध आहे आणि संध्याकाळी छान वाटतं बघायला, कारण लाईट शो असतो ना त्याच्यामुळे. आणि म्हणून म्हटलं विचार केला की आधी हे बघू आणि नंतर मग ते बघू. तर आता Mysore Palace कडे चाललो आणि मग ते बघू, तुम्हाला पण दाखवते. तर अं, आता इथे बघू शकता जंगल भरपूर एरिया आहे जंगलाचं एकदम असं. आणि इथेच नंदी काहीतरी होतं ना, नंदी पण ते आता क्लोज झाला असेल.
हा.
आता दुकानं पण क्लोज होत होते हळूहळू, बाकीचे होते आठ वाजेपर्यंत राहतात, पण काही ना क्लोज होत होते अं, आपले हे अं, देवीच्या तिथले. बाकी मला ना देवीचं मंदिरच बघायचं होतं मेन म्हणजे ते बघितलं.
उद्या जमलं तर नंदी बघायला येऊ.
अं, तर उद्या बघू जमलं तर ना नंदी बघायला येऊ, कारण खूप मोठं नंदी आहे. आता मला पण नाही माहिती, वैभवच बोलताय तेच बघताय लोकेशन वगैरे कोण वरती चालतंय. तर रात्री हे सुद्धा मला माहित नव्हतं. नंतर गेल्यावर वरती मला असं वाटलं की हिल स्टेशन असेल काहीतरी, पण मंदिर आहे तिथे, ते नव्हतं माहिती. असं छान बघून झालं दर्शन, म्हणजे झालं बाहेर दर्शन पण छान झालं, कारण मग अं, पटापट सगळे प्लेसेस बघावे लागतात त्याच्यामुळे. कारण गर्दी होती. जर मैसूरलाच अं, खास आलं ना तेव्हा बघता येतं, जाता येतं दर्शनाला, पण मग अजून प्लेसेस कव्हर करायचे आहे त्याच्यामुळे. आणि मुलांना घेऊन शक्यच नाही एवढ्या गर्दीमध्ये. तर आता आम्ही एखाद्या ठिकाणी चहा वगैरे पिऊ, कारण संध्याकाळ झालेली आहे. आता वाजले, आता किती वाजले काय माहिती, आता सहा साडेसहा वाजले, पाच वाजले असेल, पाच साडेपाच.
हम्म. हम्म.
चल.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight.